ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगरच्या सतरा सेक्शन एक भीषण अपघात झालाय. या अपघातात ट्रक चालकाने उभ्या असलेल्या तब्बल पाच रिक्षा आणि दुचाकी चिरडल्याची घटना घडली आहे. ट्रक चालकाचा नियंत्रण सुटल्याने ही घटना घडली असल्याचं बोललं जातंय. सतरा सेक्शनकडून कल्याणच्या दिशेने एक मालवाहू ट्रक भरधाव वेगाने जात होता. दरम्यान सतरा सेक्शन चौकात येताच गाडीवरच नियंत्रण सुटलं आणि त्याने थेट रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या रिक्षा आणि दुचाकी फरफटत डिव्हायडरला धडक दिली. दरम्यान रिक्षात प्रवासी नसल्याने जीवितहानी टळली आहे. या अपघातात पाच रिक्षा आणि काही दुचाकी गाडी खाली आल्याने मोठं नुकसान झालंय. आता या प्रकरणी मध्यवर्ती पोलिसांनी ट्रक चालकाला ताब्यात घेतलं असून पुढील अधिक तपास पोलीस करत आहेत.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.